ग्रामपंचायतला समाईक जागेची नोंद नाही म्हणून त्या समाईक जागेवर शेजारी अतिक्रमण करून घर बांधत आहे, ते काम थांबवण्यासाठी काय करावे? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. सर्वात आधी वादातील जागा ही ग्रामपंचायतला सामायिक जागेची नोंद नाही म्हणून त्या सामायिक जागेवर अतिक्रमण करून घर बांधत आहे, मला त्याची अडचण आहे, तर ते काम थांबवण्यासाठी काय करावे? याबाबतचा कागदोपत्री पुरावा असणे आवश्यक आहे. ती जागा सामायिकात कशी मिळाली, म्हणजेच वारसाने आली, खरेदी खतात असताना आली किंवा अन्य कोणत्या प्रकारे आली, हे कागदपत्रे असणे आवश्यक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, त्या सामायिक जागेमध्ये दोघांचे हक्क असतात, त्यामुळे शेजारच्या व्यक्तीचाही त्या जागेवर हक्क असतो. परंतु त्या सामायिक जागेचे वाटप झालेले नसल्यामुळे शेजारी त्या संपूर्ण जागेवर बांधकाम करू शकत नाही व शेजारी तसे करत असेल तर त्याच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये बांधकाम करू नये म्हणून दिवाणी दावा दाखल करू शकतो. त्यामध्ये मनाईचा आदेश मागू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.